नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळानं एक देश एक निवडणूक या विधेयकाला मान्यता दिली असून या विधेयकाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. नेमकं एक देश एक निवडणूक विधेयक आहे तरी काय आणि त्याचा भारतीय निवडणूक पद्धतीवर काय परिणाम होणार, जाणून घेऊयात TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल रिपोर्टमधून. केंद्र सरकार दोन हजार चौदा पासूनच एक देश एक निवडणूक आणण्यासाठी आग्रही दिसत आहे. त्याच अनुषंगाने माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखाली दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी समितीची स्थापना देखील करण्यात आली. या समितीनं एकशे एक्क्याण्णव दिवसाच्या अभ्यासानंतर अठरा हजार सहाशे सव्वीस पानी अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सादर केला आणि केंद्रीय मंत्रिमंडळानं या विधेयकाला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देखील दिली. एक देश एक निवडणूक म्हणजे देशातील लोकसभा निवडणूक ज्या दिवशी होणार आहेत त्याच दिवशी विधानसभेच्या निवडणुका देखील घेणं. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे सदुसष्ट या वीस वर्षाच्या काळात अशीच निवडणूक पद्धती होती. एकोणीसशे सदुसष्ट नंतर देशात मोठ्या घडामोडी घडल्या आणि काही सरकार कोसळली. एका राज्यातून दोन राज्य निर्माण झाली आणि त्यानंतर ही परंपरा मोडीत निघाली. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे या समितीचे अध्यक्ष आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राज्यसभेचे माजी विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद, पंधराव्या नीती आयोगाचे अध्यक्ष एन के सिंग यांच्यासह एकूण नऊ जणांचा समितीमध्ये समावेश आहे. या समितीनं जवळपास पासष्ट बैठकांमध्ये चर्चा करून अहवाल तयार केला आहे. एकशे एक्क्याण्णव दिवसांमध्ये समितीनं पासष्ट बैठका घेतल्या. समितीनं सोळा भाषांच्या एकशे पाच वृत्तपत्रांमध्ये याबाबत जाहिराती दिल्या आणि लोकांच्या सूचना आणि हरकती मागवल्या. नंतर त्याचं विश्लेषण करण्यात आलं आणि त्यात एकवीस हजार पाचशे अठ्ठावन्न नागरिकांशी वेबसाईट, ईमेल आणि पोस्टाद्वारे चर्चा देखील केली.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.